सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
बेदाण्याचा भारत सभासद नव्हता, तो साठ वर्षात आम्ही सभासद केला. जागतिक लेवलला बेदाण्याचं Sangli market, Solapur market, Pandharpur market जागतिक लेवलला आम्हाला न्यायसाठी देशातलं एकमेव मार्केट आणि जगातलं मार्केट आम्हाला करायसाठी आम्ही धडपडतोय. गेले अनेक दिवस आम्ही स बायका पोरं सोडून तिथं सगळ्या शेतकऱ्यांच्या भविष्य उभा करायला लढायला लागलोय. आमची तरुण पोरं ह्या शेतीत घातले, द्राक्ष शेतीत, त्यांच्या डोळ्यापुढे अंधार उभा करायला लागला का तुम्ही असलं करून? उद्या आम्ही काय करायचं त्या पोरांनी? बागा काढायला लागली या जिल्ह्यात, महाराष्ट्रात, तरी शर्म वाटाणा झाल्या सगळ्यांना. लोकांना द्राक्ष शेती निघायला लागली ह्या असल्या वागण्यानं, तरी तुम्हाला शर्म कशी वाटत नाही? तुम्ही कशासाठी लागला हे करायला? अरे एखादं वर्ष जरा चार पैसे कमी झाले, थांबा की जरा, दोन महिन्यात बेदाना येतोय, दोन महिन्यात बेदाना फेब्रुवारीत घेतला येतोय, या सीझन चालू होतोय. तुम्हाला अशी काय घाई उठल्या लगे बेदाना आयात करायची? तुमच्या चाली जर ह्या शेतकऱ्याच्या मुळा उठत असतील तर सोडणार नाही, तुम्ही सगळ्याचा नाद करा. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ह्या महाराष्ट्रातला सगळा शेतकरी मी माहीत नाही, मारुती चव्हाण माहीत नाही असा शेतकरी नाही, बागायतदार नाही.
स्वतः बोलतोय कॅनलच्या उजव्या बाजूला. नाही नाही, स्टोरेज नाही जायचं. कॅनल नाही, कॅनल नाही.
आणि जो कोण शेतकऱ्याच्या आमच्या बागायतदारांच्या प्रपंचात मीठ कालवल त्याला सोडणार नाही.
काय यायचं?
माझं नाव मारुती चव्हाण आहे. आणि शेतकरी किती अंतुर रस्त्यावर ती पण बघा तुम्ही. फक्त ह्यो बेदाना तुम्ही इकूनच दाखवा, तुम्हाला दावतो काय आहे ते. मग इथनं पुढं क्रांतिसिंह नाना पाटलाच्या विचाराच्या अवलाद कशी असते ती दाखवतो तुम्हाला. ही गोष्ट तुम्ही लखानो, हे असल्या प्रकारनं बेदाना आणून आमच्या इथं आणायला लागलाय, द्या लागलाय, आमच्या शेतकऱ्याच्या चुलीत मातीत चुलीत पाणी ओतायला लागलाय.
पाठीमागे या कॅनलवर या. या तुमची गाडी दिसते ना सगळं.
तुम्हाला का सोडायचं? लवकरच तारीख मी सगळ्या बागायतदारांना कळवतो. ह्याचा उद्या नाही तर परवा दिवशी ह्याचा पर्दाफाशच करतो. आणि शेतकरी बंधू, सगळ्या बागायतदार बंधूंनो, माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही डोक्यातनं काढा, मेलो तरी चालेल, मागं हटणार नाही आणि मॅनेज कोणाला होणार नाही. जर मॅनेज झालो तर त्या आयला ह्या चौकात जाऊन फास लावून मारीन, सोडणार नाही.
त्या गाडी वळायला लागली तुमच्या मला लक्ष देऊ.
पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. कसा ऐकते ती बेदाना आणि कसा आयात करते ती, एवढं सांगून सुद्धा या हरामखोराने बेदाना आयात केलाय.
नाही नाही, पुढे या. आता पुढे चौका यायला ठीक नाही, तिथनं या.
मागल्या वर्षी सांगितलं होतं सहा महिन्यापूर्वी मोर्चात, बेदाना आयात करू नका, जो कोण आयात करत आणि ह्या तासगाव सांगलीच्या मार्केटमध्ये येऊन देऊ नका,
रस्ता गाडी वळणार नाही, या तिथं. तिथेच आहे.
हे सगळं आम्ही सांगितलं होतं, तरी सुद्धा यांचं एवढं धाडस वाढतंय.
नाना यायला लागले.
तुम्हाला का सोडायचं आम्ही?
ठेवू का मग?
Okay, thank you.
हा.
नाही नाही चालू दे.
एक जण फोटो काढा, एक जण व्हिडिओ करा.
हो ना, कसं झालंय आता ह्याला आपल्या आपल्या सरकारने यांना अनुदान दिलंय. आमच्या शेत शेतकऱ्याचं अनुदान घेऊन, आमच्या शेती विभागाचं अनुदान घेऊन आमच्याच अनात माती काढवायला लागलेत आणि बाहेरच्या देशाचा बेदाना आणून यांना इथं धंदा करायचा असेल तर हे आमच्या जीवावर इथं मोठे मोठे झालेत. ह्यांनी बाहेरच्या देशात जाऊन बेदाना करावा ना, तिथं धंदा करायचा, तिथला बेदाना घेणार आणि तिकडेही करणार, तिथला बेदाना इथं आणायचा. रिपॅक आमच्या बॉक्समध्ये, इंडियाच्या बॉक्समध्ये
इंडियन बॉक्स मध्ये करायचा
आणि आणखी एक आणखी एक इथं बारकावा बघा, म्हणजे ही एक स्टोरी नाही, अशा अनेक स्टोरी.
करायचा, हे कशासाठी उलाढाली चालेल
ह्यो बेदाना सगळा काळा डुकरं खाणार नाही असला बेदाना आणलाय आणि त्या बेदाण्याला
आणि इंडियन बॉक्स मध्ये करते.
प्रोसेस करून
अफगाणिस्तानच्या प्रोसेस करून काय काय कलर मारून रंग काळ्याचा हिरवा करून त्याचं लोकांच्या जीवाशी खेळायला लागले. तर इथं काय लिहिलंय बघा, औषधी वनस्पती यांचे अर्थसहाय्याने शीत साखळी कोल्ड स्टोरेज.
हॅलो
म्हणजे औषधी वनस्पती देणे अनुदान घेतलंय आणि लोकांना औषध
हॅलो, झालं झालं, इथं घावले सापडले,
आणि वीस आणून घालत.
म्हणून विष विकायला लागले.
गावले इथं बी गावले सापडले, या लागले
म्हणजे ह्या सगळ्या सांगली आणि तासगाव, पंढरपूर, सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या कोल्ड स्टोरेजवाल्यांना आम्हाला एक दाखवायचं आहे की तुम्हाला एवढं सांगून सुद्धा तुम्ही बेदाना आयात केलेल्याला मदत करू नका, इथं आयात केलेला बेदाना विकू नका, वॉशिंग करू नका, स्टोरेज देऊ नका.
दहा मिनिट दोन मिनिटं इथं आहे म्हणा, इथंच आहे, शेजारीच आहे त्यांच्या. आलो.
ह्या सगळ्यांनी स्टोरेज बिरेज दिले.
आणि वाईट म्हणजे हा त्याने
आम्ही द्राक्ष संघवाली आम्ही ह्याचा पर्दाफाश केल्याशिवाय सोडणार नाही आता दोन दिवसात.
आणि तिथं त्या
आणि ह्यांच्या लायसन कट झाल्या पाहिजे त्या सगळ्या मार्केट कमिटी सांगली आणि तासगाव
त्याने तिथं त्या देशात रिजेक्ट केलेला बेदाना इथं आणलाय आणि तिथे प्रोसेस करून रेसिड्यू सर्टिफिकेट मागितलं तर आम्हाला द्यायला तयार नाही.
आणलाय आणि रेसिड्यू सर्टिफिकेट देत नाही ते, फायटोसॅनिटरी सर्टिफिकेट द्या म्हणल्यावर ती देत नाही, खरेदीचं बिल देते.
आणि ह्यांना बाहेर आम्ही शासनाला पण विचारू इच्छितो की बाहेरच्या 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 माल आणून विक्री करायसाठी अनुदान द्यायचं आहे का?
आज खरेदी काय करायचं, खायला घातक किती आम्हाला दाखवा.
अनुदान कशासाठी कशाला
हे
इथला बागायतदार मारला
बाहेरचं मारतोय?
कशासाठी शासनाला?
टेस्ट रिपोर्ट कुठे आहे त्याचा?
दहा दहा वर्ष हेल्पड मारतोय, सबसिडीला देत नाही.
अहो, तुम्ही मागवताना तुम्ही टेस्ट रिपोर्ट का घेतला नाही?
तुम्ही टेस्ट रिपोर्ट का घेतला नाही?
तिथल्या लोकांच्या जेवणात विष घालवता का?
आमच्या बागेतला
अहो, पोरं
तुम्ही रिपॅकिंग करून कशाला देताय?
बागे आमच्या बागेतला घड कट करताना त्याचं रेशिओ बघितल्याशिवाय घड कट कट करत नाही.
वेदना आहार करायला तुम्ही त्यांना विष घालता का? तुमच्या
आणि तुम्ही बाहेरच्या
तुम्ही काय
बायका पोरांच्या अंगावर दागिने गेले तर आमच्या पोरं बाळांना मारता का?
देशातला बेदाना विदाऊट रेशिओ आणला कसा?
सर्टिफिकेट पाहिजे आम्हाला रेसिड्यू फ्रीचं. आमच्या भारतातल्या लोकांनी काय विष घालून मारता का?
नाही, असू दे, तुम्ही बाईट द्या ना तसं वेदना नाही, द्या बाईट घ्या, यांचा बाईट घ्या, यांचा बाईट द्या, बाईट तुम्ही तुमच्या.
आणि हा बेदाना कुणी मागवलाय ते सांगायला तयार नाहीत, परंतु सांगतील लवकरच. माझ्याकडे पण ही कागद आहेत, कुणी आणलाय काय केलंय. कारण सांगली जिल्ह्यात एवढा बेदाना असताना ह्या दोनशे साठ रुपयानं माझ्याकडे जे कागद आहे हे दोनशे साठ रुपयानं ह्यो बेदाना आलाय किलो रेट आहे ह्याचा. ह्यो अफगाणिस्तानवरून आलाय आणि ह्याचा Batteja Agrotech cold storage private limited ह्यांच्याकडे तो बेदाना आलाय. असं किती जणांनी मागवलाय हे खोट खोलात आम्ही जाणार आहे, पण ह्यांच्याकडे कोणाचा आला आम्हाला बघायचं आहे. कारण आम्हाला ही रस्त्यानं जाता येता ही बॉक्स वेगळं दिसलं म्हणून हे बेदाना नक्कीच काहीतरी वेगळा आहे म्हणून आम्ही इथं लगेच फोन केलं मी सगळ्या द्राक्ष बागायतदार आमच्या संचालकांना, या इथं काहीतरी वेगळं दिसतंय. इथं आल्यानंतर आम्ही सगळा पोलखोल केला. ही बेदाण्याचं अफगाणिस्तानचं बॉक्स लॉट नंबर तीनशे साठ, हे चांगलं बॉक्स घे, चांगला घे, चांगला घे ना, हे अच्छा वाला प्रिंटवाला लिहिलो इकडे का इकडे हे बघा, ही लॉट नंबर ही तीनशे साठ ह्यो कुणी मागवलाय, अफगाणिस्तानचा ओरिजिनल बेदाना आहे, कंधारमधनं आलेला आहे. ही इथं बघा, हिचं पण इथं एक आहे स्टिकर, ही बॉक्स आहे, दहा किलोचा बॉक्स आहे. आणि हा बेदाना आम्ही मोर्चा काढला होता ऑगस्ट महिन्यात पंचवीस ऑगस्टला की बेदाना बाहेरचा येणारा आयात कर लावा, सरकारनं लक्ष दिलं नाही आणि ह्या सांगली जिल्ह्यातल्या खास करून कुठल्याही लोकप्रतिनिधीने लक्ष दिलं नाही की बेदाण्याला खरंच सांगली जिल्ह्यात एवढा मोठा हब आहे आणि आयात कर लागला पाहिजे अफगाणिस्तानच्या बेदाण्याला. अफगाणिस्तान काय सरकारचा जावाय होई लगे तुम्ही ह्याला बिगर आयात कर लावताय बेदानाला. हे दोनशे साठ रुपयाने ह्या व्यापाऱ्याने ज्याने ज्याने आयात केला, मी सगळ्याच व्यापाऱ्यांना दोष देत नाही, ज्याने ज्याने आयात केलाय ज्या व्यापाऱ्यांनी, त्यांना जरा शरम आणि लाज वाटायला पाहिजे होती की सांगली जिल्ह्यात ह्या वर्षभरात जरा लोकांना बेदाण्याचे चार पैसे मिळायला लागलेत. चालू वर्षी सीझन एकदम द्राक्षाचा कमी आहे, माल कमी आहे आणि बेदाण्याचा भाव गेली आठ दिवस झाले दहा दहा रुपयानं खाली यायला लागलाय. काय यायला लागलाय तर इम्पोर्टेड बेदाणा यायला लागलाय. ह्या ज्या आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांनी मला सगळ्या तमाम द्राक्ष बागायतदार आणि शेतकऱ्यांना सांगायचं आहे की ह्यांनी ह्या बरोबर आज डिसेंबरची तारीख आहे सव्वीस सत्तावीस तारीख सत्तावीस डिसेंबर तारीख आहे आज दोन हजार पंचवीस. आत्ता बेदाना थोडा आलाय, पण माझ्याकडे जी पेपरच्या माहितीनुसार एक असं आलंय की तीस कंटेनर अजून ऑन रोड बेदाना आहे आणि तो कदाचित पुढल्या महिन्यात येईल. ह्या व्यापाऱ्याने ज्यांनी ज्यांनी आयात केलाय त्यांनी की ह्यांचा उद्देश काय आहे की पुढल्या महिन्यात हा बेदाना आला की फेब्रुवारी महिन्यात हा बेदाना मार्केटमध्ये आणायचा आणि इथलं सगळं मार्केट बेदाण्याचं पाडायचं आणि फेब्रुवारी महिन्यात नवीन बेदाना शेतकऱ्यांचा येतोय आणि नवीन बेदाना शेतकऱ्यांचा आला की तो कमी दरात खरेदी करायचा, तो स्टॉक करायचा आणि पुन्हा इम्पोर्टच्या नावाखाली दर पाडून स्टॉक करून पुन्हा साधारणपणे मेच्या एंडला सगळ्या बेदाण्याचा भाव पुन्हा दुपटीनं करायचा, असा पैसे मिळवायचा ह्या सगळ्या आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांचा खेळ आहे. आता ह्यो खेळ सगळ्या व्यापाऱ्यांना माझी विनंती आहे की सॅम्पल काढला सगळी अन्न प्रशासना प्रशासन विभागाला माझी विनंती आहे की तुम्ही हा बेदाना अफगाणिस्तानातून आलाय, हा बेदाना रेसिड्यू टेस्ट केल्याशिवाय विक्री होता कामा नये. ह्यो बेदाना आम्ही सॅम्पल काढलेले आहे आणि ती पण आहे दुसरे बघा तिथे एक सॅम्पल आहे, ही ओरिजिनल आहे आणि ही प्रोसेसिंग केलेली ती सॅम्पल आहे. आणि ही सगळी सॅम्पल आता आमच्याकडे ठेवतोय. ही एक सॅम्पल घ्या रे, ही पण प्रोसेस केलेली सॅम्पल घ्या. ह्यो बेदाना सगळा आम्हाला अन्न प्रशासन याच्यात तपासणी देऊन हा बेदाना रेसिड्यू फ्री असल्याचा रिपोर्ट आल्याशिवाय कल विक्री करून देऊ नये. माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, हा पत्रकार बंधूंनी उद्याच्या उद्या आमचा सगळा सोशल मीडियावर व्हिडिओ जाईल. हा बेदाना सांगलीच्या कलेक्टर साहेब आमचे काकडे साहेब शेतकरी कुटुंबातले आहेत, त्यांनी सुद्धा सगळी चौकशी करून ज्याने ज्याने ह्यो बेदाना ज्या ज्या स्टोरेजला आहे तो सगळा बेदाना सील करावा. जोपर्यंत आरोग्याला घातक नाही, रेसिड्यू फ्री बेदाना आहे अफगाणिस्तानचा, तो सिद्ध होत नाही तोपर्यंत कलेक्टर साहेबांनी ह्या बेदाण्याला विक्रीस बंदी घालावी. माझा विश्वास आहे कलेक्टर साहेब तुमच्यावर. दुसरं याच्या पुढे जाऊन सांगली, तासगाव, पंढरपूर, सोलापूरच्या मार्केट कमिटीत हा बेदाना जे मार्केट कमिटी आहेत, सभापती महोदय आहेत आणि ज्यांचा ज्यांचा राजकीय तिथं वरदहस्त असेल किंवा त्या मार्केट कमिटीवर त्यांची सत्ता असेल, अशा नेते मंडळींना पण माझी विनंती आहे, एक बागायतदार शेतकरी यांचा प्रतिनिधी म्हणून, की तुम्ही हा बेदाना ज्याने ज्याने आयात केलाय त्यांचं विक्री लायसन रद्द झालं पाहिजे.
बरोबर बरोबर आहे.
कारण एवढं आम्ही सांगून सुद्धा, मोर्चा काढून सुद्धा जरा लका आम्हाला कुठं शेतकऱ्याला यंदा माल कमी आहे बागायतदारांना द्राक्ष, आम्हाला वाटलं दरात कुठेतरी चार पैसे आमचं येऊन मेळ खाईल. आज आम्ही पोराबाळाला लकान बिस्किटचा पुडा नेत नाही पाच रुपयाचा, आम्ही सगळं इथं लावतोय वरदान, आता आमचं करतोय शेतकरी कुटुंब हालात राहतोय सगळा बागायतदार, त्याला कर्ज महिना झालेत आणि तुम्ही आयात करून दर पाडायला लागलाय. त्यामुळे मार्केट कमिटीच्या चारी पण ज्याने ज्याने इम्पोर्ट केला नाही, थांबा, जर तुम्हाला माहिती नाही मिळाली ना कोणाला, माझ्याकडे ह्यांच्या सगळ्या कुंडल्या आहेत त्या, हो का, ही कागद घेऊन आलोय मी, कुणी किती आयात आयात केलाय ना, ही सगळी माझ्याकडे कागद आहेत, ही कागद आहेत सगळी, हे बघा ही सगळी कागद आहेत, अजून कागद माझ्याकडे आहेत, कुणी कोणी आयात केलाय. आणि ह्या आयात करणाऱ्याने एका दणक्यात बेदाना मला सांगलीच्या मार्केट कमिटीत विकता कामा नये. आंदोलन होणारच आहे. आता आंदोलन माझ्या डोक्यात होतं जुलै महिन्यात करायचं, बेदानाला आयात कर लावा म्हणून अफगाणिस्तानच्या, पण आता विषय ह्यो ह्या पंधरा दिवसातच तुम्हाला कळेल, तुम्हाला दावतोच आंदोलन कसं असतंय ती. अरे पंधरा वीस हजार लोकांना पन्नास हजार शेतकरी गोळा करतोय पंधरा वीस दिवसात, तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही नुसतं ह्यो बेदाना मार्केटमध्ये आणूनच दाखवा सांगली याच्या सौद्यात, ह्यो बेदाना सगळा लॉक झाला पाहिजे. ह्यो बेदाना रेशिडूचा बेदाना आहे, तो आमच्या भारतातल्या जनतेला खायला घालू नका. जर शेतकऱ्यांचा उद्रेक व्हायला लागला तर प्रशासन जबाबदार राहील. ह्या बेदाण्याला पूर्णपणे लॉक करा, विक्रीस बंदी घाला. माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, जिल्ह्यातल्या सगळ्या आमदार खासदार साहेबांना सगळ्यांना विनंती आहे माझी, त्या ह्या बेदाना बाहेर पडता कामा नये. जर खऱ्यानंच सगळी जर लोकप्रतिनिधी आमचं असाल शेतकऱ्यांची पोरं, तर तुम्ही ह्याच्यावर उद्या आमच्याबरोबर शेतकऱ्याबरोबर रस्त्यावर असला पाहिजे. आणि ज्याला कोणाला वाईट वाटत असेल की बाबा आम्हाला जमत नाही, तर त्यांचा बी हिशोब करायला मग आम्ही समर्थ आहे. आता आम्हाला काय आगापिछा बघायची गरज नाही, सगळ्यांनी आम्हाला साथ दिली पाहिजे बागायतदारांना. कुठल्या लोकप्रतिनिधीने ह्या जर मागं पाय काढला तर मग पुन्हा ह्या सांगली जिल्ह्यातली, सोलापूर जिल्ह्यातले आमच्या बेदाना उत्पादक, द्राक्ष उत्पादक महाराष्ट्रातला सगळ्या एका बाजूला हिशोब लावल्याशिवाय सोडणार नाही. एवढा आमचा उद्रेक आहे. काय आमची हालत आहे बागायतदारांची ते आम्हाला माहीत आहे. एका बाजूला तुम्ही नुकसान भरपाई दिली नाही, दुसऱ्या बाजूला तुम्ही बेदाना आयात करता, त्या बेदानाच्या आयात अफगाणिस्तानच्या बेदानाला आयात कर लावत नाही. ह्यो बेदाना आता माझ्या माहितीप्रमाणे ह्यो सगळा बेदाना चायनाचा आहे.
ह्यो चायनाचा बेदाना अफगाणिस्तानमध्ये आलाय आणि ह्यो अफगाणिस्तानमध्ये चायनानं आणून अफगाणिस्तान मार्गे ह्यो भारतात आलाय बेदाना. ह्यो बेदाना चायनाचा आहे. मी परवा जागतिक बेदाना परिषदेला साऊथ आफ्रिकेत होतो. जगातला कुठला बेदाना कसल्या कलरचा आहे सगळा मला माहीत आहे. लई दिवस झाला नाही, उद्या एक महिना होतो मी तिथं होतो. काल ह्या वेळेला मी अफगाणिस्तानमध्ये होतो एका महिन्यापूर्वी बेदाना परिषद. आम्ही लोकांना द्राक्ष संघ जीवापाड तिथं बेदाण्याचा भारत सभासद नव्हता, तो साठ वर्षात आम्ही सभासद केला. जागतिक लेवलला बेदाण्याचं Sangli market, Solapur market, Pandharpur market जागतिक लेवलला आम्हाला न्यायसाठी देशातलं एकमेव मार्केट आणि जगातलं मार्केट आम्हाला करायसाठी आम्ही धडपडतोय. गेले अनेक दिवस आम्ही स बायका पोरं सोडून तिथं सगळ्या शेतकऱ्यांच्या भविष्य उभा करायला लढायला लागलोय. आमची तरुण पोरं ह्या शेतीत घातले द्राक्ष शेतीत, त्यांच्या डोळ्यापुढे अंधार उभा करायला लागला काय तुम्ही असलं करून? उद्या आम्ही काय करायचं त्या पोरांनी? बागा काढायला लागली या जिल्ह्यात महाराष्ट्रात, तरी शर्म वाटाणा झाल्या सगळ्यांना. लोकांना द्राक्ष शेती निघायला लागली ह्या असल्या वागण्यानं, तरी तुम्हाला शर्म कशी वाटत नाही? तुम्ही कशासाठी लागला हे करायला? अरे एखादं वर्ष जरा चार पैसे कमी झाले, थांबा की जरा, दोन महिन्यात बेदाना येतोय, दोन महिन्यात बेदाना फेब्रुवारीत घेतला येतोय, या सीझन चालू होतोय. तुम्हाला अशी काय घाई उठल्या लगे बेदाना आयात करायची? तुमच्या चाली जर ह्या शेतकऱ्याच्या मुळा उठत असतील तर सोडणार नाही. तुम्ही सगळ्याचा नाद करा. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ह्या महाराष्ट्रातला सगळा शेतकरी मी माहित नाही, मारुती चव्हाण माहित नाही असा शेतकरी नाही, बागायतदार नाही.
स्वतः बोलतोय कॅनलच्या उजव्या नाही नाही पलीकडे नाही जायचं. कॅनल आहे कॅनल आहे की नाही कॅनलच्या डाव्या यायचं.
आणि जो कोण शेतकऱ्याच्या आमच्या बागायतदारांच्या प्रपंचात मीठ कालवल त्याला सोडणार नाही. माझं नाव मारुती चव्हाण आहे.
शेड दिसतंय बघा, वॉशिंग सेंटर
आणि शेतकरी किती अंतर असतो ती पण बघा तुम्ही. फक्त ह्यो बेदाना तुम्ही इकूनच दाखवा, तुम्हाला दावतो काय आहे ते. मग इथनं पुढं क्रांतीचे नाना पाटलाच्या विचाराची अवलाद कशी असते ती दाखवतो तुम्हाला. ही गोष्ट तुम्ही लखानो हे असल्या प्रकारनं बेदाना आणून आमच्या इथं आणायला लागलाय, द्या लागलाय.
कॅनलवर या.
आमच्या शेतकऱ्याच्या चुलीत मातीत चुलीत पाणी ओतायला लागलाय.
या तुमची गाडी दिसते मला सांगा.
तुम्हाला का सोडायचं? लवकरच तारीख मी सगळ्या बागायतदारांना कळवतो. ह्याचा उद्या नाही तर परवा दिवशी ह्याचा पर्दाफाशच करतो. आणि शेतकरी बंधू, सगळ्या बागायतदार बंधूंनो, माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही डोक्यातनं काढा, मेलो तरी चालेल, मागं हटणार नाही आणि मॅनेज कोणाला होणार नाही. जर मॅनेज झालो तर त्या आयला ह्या चौकात जाऊन फास लावून मारीन, सोडणार नाही.
गाडीवाल्याला तुमच्या मला लक्ष देऊ.
पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा की कसा ऐकते ती बेदाना आणि कसा आयात करते ती.
नाही नाही पुढे या.
एवढं सांगून सुद्धा या हरामखोराने बेदाना आयात केलाय.
आता परत यायला ठीक नाही, तिथनं या.
मागल्या वर्षी सांगितलं होतं सहा महिन्यापूर्वी मोर्चात, बेदाना आयात करू नका, जो कोण आयात करत आणि ह्या तासगाव सांगलीच्या मार्केटमध्ये येऊन देऊ नका.
गाडी वळली नाही या तिथेच आहे.
हे सगळं आम्ही सांगितलं होतं, तरी सुद्धा यांचं एवढं धाडस वाढतंय.
नाना बी यायला लागणार.
तुम्हाला का सोडायचं आम्ही?
ठेवू का मग?
Okay, thank you.
Tejasvi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.